नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र प्रचंड चिडलेला असतो आणि तो जाब विचारायला महिपतच्या घरी जातो. तेव्हा मात्र साक्षी म्हणते, पण तुझ्याकडे आता काय पुरावा आहे? तर अर्जुन म्हणतो, पुरावा नाहीये म्हणून शांत बसतो. ज्या दिवशी पुरावा भेटेल ना त्या दिवशी सोडणार नाही, जेलमध्ये सडत पडावं लागेल असं म्हणून तो आता त्याला धमकावतो. तेव्हा साक्षी म्हणते, ठीक आहे मग तू आत्ता जा. आणि इकडे मात्र कुसुम फोन करून चैतन्याला चाळीमध्ये मोठा पतंग उत्सव असतो आणि त्यासाठी नवीन कपल, यंग कपल तो पतंग उत्सव कॉम्पिटिशन म्हणून खेळत असतात असं ती त्याला न्यूज देते. इतक्यात अर्जुन बाहेर येतो आणि अर्जुन आता खूपच चिडलेला असतो. तेव्हा मात्र चैतन्य त्याला शांत करतो आणि तो म्हणतो, तुझा मूड चेंज करण्यासाठी मी तुला एक न्यूज देतो. तेव्हा अर्जुन त्याला विचारतो, हो बोल, काय झालं? तर तो सांगू लागतो, अरे आत्ताच मला कुसुमताईंचा फोन आला होता आणि कुसुमताईंचा फोन आल्यावर म्हटल्यावर अर्जुनला टेन्शन येतं, सायलीची तब्येत बरी नाही का? परंतु आता चैतन्य सगळं सांगतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला कळलं आहे आता कुसुमताईंना मला एक्झॅक्टली काय सांगायचं होतं. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता कुसुम सायलीला म्हणते की उद्याचा जो पतंग उत्सवाचा स्पर्धा आहे ना त्याच्यासाठी मी तुमच्या ह्यांना आमंत्रित केलं आहे बरं का, आपल्या चाळीत येऊनच ही स्पर्धा खेळायची आहे असं मी त्यांना सांगितलं आहे. हे ऐकून मात्र आता सायलीच्या चेहऱ्यावर खूपच आनंद येतो. दुसरीकडे मात्र आता अर्जुन आणि चैतन्य स्पर्धेसाठी निघालेले असतात, परंतु अचानकच पूर्ण आजीची तब्येत खूपच खालावते आणि नाश्ता करता करता तिला प्रचंड त्रास होऊ लागतो. त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांची धावपळ सुरू होते आणि आता अर्जुन आणि चैतन्याला मात्र पूर्ण आजीला सोडून तिथून बाहेर पडता येत नाही. अर्जुन चैतन्याला म्हणतो, काय झालं असेल आजीला? आत्तापर्यंत तर आजी एकदम व्यवस्थित होती. दुसरीकडे मात्र आता सायली आणि कुसुम अर्जुन आणि चैतन्याची वाट बघत असतात. दुसरीकडे मात्र आता चाळीमध्ये कॉम्पिटिशन सुरू करायचं आणि कुठल्या कपलचं कॉम्पिटिशनमध्ये नाव आहे हे मात्र आता चाळकरी सांगू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.